हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना नमस्कार. तर चला काय होता विषय माहितीये का, बोलायचं नसतं मला काय गोष्टींवरती बरं का, पण मला बोलायला लोक मजबूर करते, त्यामुळे मला काय गोष्टी बोलाव्या लागतात. आणि जास्तीत जास्त आहे ना मी <clears throat> तुम्हाला सांगते लय टाळाटाळ करते काही गोष्टी बोलण्याच्या. तुमचं दाजी पण आले इकडे, म्हणजे एवढा टाळाटाळ करते ना मी बोलण्याचं, एवढा टाळाटाळ करते ना तरी पण मला काही लोक आहे ना मला मजबूर करतात बोलण्यासाठी. पोरे माझ्या पायाला लागते, मला जखम झाली, तिकडे बस थांब सर जा.
ए बाहेर हो, बाहेर बाळा पायाला लागतंय.
तर तुमच्या माहितीसाठी सांगते, पहिली गोष्ट तर माझ्या माझ्या मी जी नांदती ना नांदत नाही, काही लोकांना जे लय माझं कोडं पडतं ना तर त्यांनी मला तुम्ही कोडं पाडून घेऊ नका. नांदायचा की किंवा न नांदायचा हा माझा वैयक्तिक प्रश्न झाला, बरोबर आहे का नाही? त्यामुळे ती माझा प्रश्न माझ्यापाशीच राहू द्या, तुम्ही सोडवायचा अजिबात प्रयत्न करू नका. राहिला विषय नांदायचा न नांदायचा, आता आम्ही काही ईडी नाही किंवा माझा नवरा पण येणार नाही मला आला ते. आता तुम्हाला सांगते आम्हाला जायचं होतं कुठं, आज दवाखान्यात जायचं होतं. माझ्या जी पायाला इन्फेक्शन झालेलं आहे, इन्फेक्शन म्हणजे हा काय त्याला म्हणते तो सेप्टिंग,
जखम इन्फेक्शन झाली, हा जखम झाली, इन्फेक्शन झालं, सेप्टिक सेप्टिक झाले. हा
जखम सेप्टिंग झालेला आहे. त्यासाठी आमच्या तिथं भरपूर असं दवाखाना केलं पण मला काही तिथला अजिबात फरक नाही पडलेला.
फरकच पडा नाही, लय दवाखाना केलं.
मग राजाही मला काय म्हणली की इथं पळस देवला कुठलं फंगल इन्फेक्शनवरचं स्पेशलिस्ट डॉक्टर आहे, तिथं त्या डॉक्टरकडं जाऊ म्हणलं होतं आपल्याला. पण तुम्हाला सांगते राजू पण कामाला गेला होता, आवी पण कामाला गेला होता. तर आवी गेलेला कामाला साधारणपणे चार साडेचार वाजता आला, राजू कामाला गेलेला साधारणपणे दोन अडीच वाजता आला आणि दवाखान्याचा टाईम आहे तीन वाजेपर्यंत. तर आता तुमच्या दाजीला मला काय माहिती नसल्यामुळे आम्ही काय दोघं तिथं जाऊ शकत नव्हतो, त्यामुळे राहिला आमचा दवाखाना. तर उद्या दवाखाना आहे दुपारपर्यंत उघड, बरोबर आहे का? तर आता एक मीराताई म्हणून आहे आणि एक भाग्यश्रीताई म्हणून आहे, त्यांना तर लय कोडं माझं बारा महिने आठा काळ त्यांना कोडं पडलेलं असतं. तर तुम्ही काय एवढं कोडं पाडून घेऊ नका, तुमच्या माहितीसाठी सांगते. आता तुम्हाला तर आहे ना मी चांगल्या भाषेत बोलणार, तुम्हाला वाईट वक्त किंवा शिव्या गाळी मी तुम्हाला देणार नाही, पण तरी पण मी तुमचं मी बोलायचा प्रयत्न करते तुम्हाला, कारण की तुम्ही आहे ना जर वेळेस आहे ना लय मला जे सुनवत असताना तुमचं जे तुमचं सल्ला आहे तर हे देता तुम्ही, पण जी माझी खरी भाऊ बहीण जी मनापासून जी मला सल्ला देत असतात ना त्यांचं मी ऐकत पण असतात, कारण की ती असं तुमच्यासारखं टोचून आणि टोमणं देऊन बोलत नाही त्या कधी, माहिती आहे का?
हा हा
जी माझ्या काही बहिणी बोलतात ना ती मला समजतं, कारण की कसं आहे माहिती आहे, काही गोष्टी आपल्या चांगल्यासाठी सांगितल्या जातात आणि ती चार गोष्टी मी ऐकत पण असती. पण तुमचं आहे ना बारा महिने अठरा काळ आहे का ना त्या व्हिडिओवरती प्रत्येक व्हिडिओवरती आहे ना असं टोचून बोलायचं, टोमणं देऊन बोलायचं, ती पण बायात असले लगेच ओळखू येते ते आणि लगेच समजतं आपल्याला काय बोलायचं काय नाही ती. तरी पण तुम्ही आहे का नाही तुम्ही बोलत राहता, कारण की मी तुम्हाला प्रत्येक वेळेला आहे ना प्रत्येक गोष्टी तुम्हाला माहिती असतात, तरी पण तुम्ही आहे ना तिथं बोलायचा पुरेपूर म्हणजे असं एखाद्या लेडीज असं मागं खेचण्याचा किंवा तिला असा खालीपणा दाखवायचा एक संधी सोडत नाही तुम्ही.
संधी थोडी जरी माणसाला तीच थोडं सोडत नाही तुम्ही, कसलीच सोडत नाही तुम्ही.
सोडत नाही का असेल ते.
कारण की मी प्रत्येक व्हिडिओ आणि मी तुम्हाला रिप्लाय पण देत असते, पण कसं आहे माहिती आहे का, नाही कळणार तुम्हाला ते आणि समजणार पण नाही तुम्ही. आता मला हल्ल्याच काय म्हणतात, मला ढोल्याच, कारण मी हल्ले असू द्या, ढोले असू द्या किंवा रेडा असू द्या किंवा मस असू द्या, माझं शरीर आहे. मला तुमच्या शरीरावरती मी कधी तुम्हाला हे केलं का किंवा तुम्हाला बोलली का? तुम्ही माझ्या शरीरावरती प्रत्येक वेळी बोलत राहता किंवा काय, मी तुम्हाला कधी बोलली का तुमच्या शरीरावरती मी, किंवा तुम्ही मला नाही ती कमेंट करत असता, मी कधी त्या कमेंटवरती बोलायचा प्रयत्न केला का कधी?
हं
हां, ज्या पण वेळेला बोलली ना त्या वेळेला मी तुम्हाला चांगलाच बोलायचा प्रयत्न केला आहे माहिती आहे का. राहिला विषय आता ते एक जणीचं जे म्हणणं आहे ना मला की भावाची लेकरं, तर हो माझ्या भावाची लेकरं आहे ते मग मी सांभाळत बशीन, नाही तर त्यांना हाताचा पाळणा करून जोजत बशीन, ती माझा प्रश्न झाला. माझ्या भावाची लेकरं मी सांभाळीन नाही तर काय करेन. तुम्ही तुमच्या भावाची सांभाळ लेकरं सांभाळता का ना सांभाळता हा प्रश्न तुमचा झाला, ते माझा प्रश्न नाही झाला. त्यामुळे तुम्ही आहे ना जास्त असं एखाद्याच्या आहे का लाईफमध्ये जास्त पण असं डुकून नका बघत जाऊ ग, कळलं? मी प्रत्येक वेळ काय म्हणते, जाऊ द्या आपल्याला काय जास्त बोलायचं नाही, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या.
काय बघत राहतात माणसात त्या
पण तुम्ही आहे ना वेळ वेळ आहे ना असं एखादं कसं आहे माहिती आहे का सोशल मीडियावरती एखादा माणूस जर चुकीत जर नसेल ना, अजिबात त्याची चुकी नसेल किंवा ती चुकीत नसेल ना, तर ह्याला चुकीत कसा ठरवायचा आणि ह्याला महाग खेचण्याचा कसा प्रयत्न करायचा, ह्याची कशी इज्जत काढायची हे पुरेपूर काय लोकांना माहिती आहे, पुरेपूर काय लोकांना माहिती आहे.
लोकांना बदनामी बदनामी कशी करायची
मग ती अशी काडी मात्र थोडी सुद्धा संधी सोडत नाही ती.
त्यांना काहीतरी आपलं हीच पाहिजे.
मग आपण जेवणाचा व्हिडिओ टाकू द्या त्याच्यावरती आपल्याला बोलल्या जाणार, आपण आपल्या घरगुती व्हिडिओ टाकू द्या त्याच्यावरती आपल्याला बोलल्या. प्रत्येक वेळ आहे ना मी किती चुकीची आहे ही दाखवून देण्याचा एक जनतेला उद्देश त्यांचा असतो. राहिला विषय आता सकाळी माझ्या बहिणीने पण एक व्हिडिओ टाकलेला आहे की आईच्या लेकीचा फोन आला आणि आईची लेकीचं असं म्हणजे आईचं म्हणणं आहे की मला इथं करमत नाही, पण आमचं बोलणं काय झालं हे माहिती आहे का? ही नसेल सांगितलं, ही नाही सांगणार कधीच, कारण की तिला पण एक हेतू असतो की मला कसा खालीपणा दाखवायचा, ही पुरेपूर तिला बी माहिती असतं. पण आमचं बोलणं काय झालं, आमचं कुठल्या दृष्टिकोनातून बोलणं चाललं होतं ही मी तुम्हाला सांगते ना. आता तुम्ही जे आता काही लोक वर्तवण करून जे मला म्हणतात ना डबल ढुलकी त्या पुणेनं पूनमनं तिकडं नेली ती ही म्हणजे पूनमनं आईला तिकडं नेलेली आहे, ती खाया पिया घालती, दवाखाना करते, ती हिला ह्यांना बघवा नाही, काय संबंध आमचा न बघवण्याचा, काय संबंध? आम्हाला जर एवढं बघत नसतं ना तर पहिल्या टाइमला तुझी पहिली जे पहिल्या जी दवाखाना नेलं का नाही, पर इथं तुम्हाला सांगते माझी आई पुरेपूर इथं जाग्यावर बसली होती, एका जाग्यावर बसली होती, तर तेवढ्या परिस्थितीत नेऊन आहे ना मामी दवाखान्यात तिला नेले होती, हे माहिती आहे ना तुम्हाला?
जागे बसतात
मग तुम्ही आहे ना बोलताना ना दहा वेळा विचार करत जा मग मला बोलत जा, कारण की माझी पण आहे ना टुपलाईन काय काय वेळेला आहे ना प्रत्येक माणसाची एक सहनशक्ती असते ऐकून घेण्याची, आणि तू प्रत तुम्ही प्रत्येक वेळेला आहे का नाही चुकीचं ठरवत जाण्याचा प्रयत्न करत जाऊ नका.
माहितीये का? आम्हाला फक्त एवढंच वाटतं की कशी का व्हायना आमच्याच्याने व्हावं किंवा तिच्याच्याने व्हावं, फक्त आईने नीट व्हावं हीच अपेक्षा आहे आमची, माहितीये का तुम्हाला?
हो, दुसरं काय अपेक्षा नीट व्हावं म्हणजे.
दुसरी अपेक्षा आमची काहीच नाही. आणि तुम्ही जे म्हणता ना की ती दवाखाना करती, परत ती खाया पिया चांगलं घालती, परत ही चांगलं करते, हे तुम्हाला बघावं नाही, तुम्ही फक्त रडून गागूनच तुम्ही तिचं खच्चीकरण करता, तर हे तुम्ही आहे ना पुरेपूर चुकीचं आहे, कळलं का? आज जर तुम्हाला सांगते जन्म दिलेल्या आईच्या डोळ्यासमोर आपले हाल होतच असतील ना तर कुठलीच लेकरं आहेत ना बघू वाटत नाही, तर त्यामुळे आहे ना त्या लेकरांना रडायला येणार.
लय चुकीचं आहे.
तीच माझं मन आहे, तीच माझं हे आहे. तुम्हाला सांगते माझं मन हळवं आहे, त्यामुळे मला नाही कोणाचं दुःख बघू वाटत. मी रडली पडली, मी अजून बी रडती. पण कसं आहे माहितीये का, मी आपण असं जर दाखवून दिलं ना मग तिथं काय म्हणा खच्चीकरण केलं, महाग खेचण्याचा प्रयत्न केला, दुकान कराय माणसाला कशी रडल्यानंतर मग ती पूर्णच त्याचं खच्चीकरण होतं. ती लगेच माझं तर असं तोंड गप करायचा प्रयत्न करायचा लगेच. पण त्याच्या भावना नाही समजून घ्यायच्या अजिबात, अजिबात त्याच्या भावना समजून घ्यायच्या नाही. आणि ते दवाखाना कराय कर, करते का नाही मला बघवणार, कशासाठी मला नाही बघवणार? अरे उलट करू द्या, उलट मी तर म्हणते की करू द्या.
हा, हो, खरं
आमच्याच्यानं नाही, आमच्याच्यानं नाही निदान तिच्या तर तिच्या तरी दवाखान्यात तुम्हाला सांगते यश यावावं ही आमची अपेक्षा आहे.
चांगल्या व्हावं त्या दवाखान्यात तर काय
आता ज्या वेळी तुम्हाला सांगते मी आईला फोन केला होता त्यावेळेस बोलणं काय झालं चाललं होतं ना, ही मी तुम्हाला सांगते. मी तिला फोन केला त्यावेळेस तुम्हाला सांगते तिला आंघोळ करायची होती, आंघोळीसाठी ते गरम पाण्याचं चाललं होतं काहीतरी, गरम पाणी हे करायच्या नंतर ना. तर मी पण अशी झोपली होती, कारण की माझा पाय दुखतोय, माझा पाय दुखत असल्यामुळे नंतर ना मी पण झोपत होती. राजाचं पोरगं सकाळी पडलं, ती बी रडत होता, त्याला घेऊन मी बसली. पिंकीचं चाललं होतं खुटफुट काहीतरी मायरीला हे करायचं, तर तुम्हाला सांगते पोराला घेऊन मी बसली.
नाही रडलं.
पाय उठले.
रडतोय थांब. तर तुम्हाला सांगते मी पोराला घेऊन बसली. परत आईला मी फोन केला, आईला म्हणलं काय करते ग, जेवण केलं का तू? तर म्हणली हो जेवण केलं, अगं गोळ्या खाल्ली, आता आंघोळ करायचंय असं तसं. तर आम्हाला आई म्हणली की अगं थोडा पण म्हणली की म्हणजे म्हणजे तिचा जी पाय आहे का नाही जसं आहे का नाही, म्हणजे आईचा जी पाय आहे का नाही जसं आहे तसंच म्हणजे तिला जाणवतोय. म्हणते की माझा पाय सहसा जास्त उचलत नाही असं तिचं म्हणणं होतं. तर मी आईला ह्या गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला की आई म्हणलं तू टेन्शन घेऊ नको, नको म्हणलं तुझ्या लेकांचं टेन्शन घेऊ नको, म्हणलं आमचं टेन्शन घेऊ, म्हणलं राहिला विषय तुझा आता जरी पाय उचलत नसेल ना तर म्हणलं तुझा पाय नक्कीच म्हणलं एक दिवस उचलणार, कारण की दुखणं एकाएकी येतं मग एकाएकी जात नाही, ही मी तिला सांगत होते, माहितीये का.
हा. नाही ना जात लगेच जायला.
म्हणलं की अशा आजारांना आहे का नाही शिर चॉकअप झाली किंवा तुम्हाला सांगते सायटेक्सा काय ते असताना ह्या आजारासाठी म्हणलं वेळ लागतो, साधारणपणे तुम्हाला सांगते कधी कधी महिना लागतो किंवा दोन महिने लागतात, असं वेळ लागतो त्या सगळ्या गोष्टींना.
जाऊ.
तर तू फक्त म्हण, तिला म्हणलं की फक्त वेळेची वाट बघ, तुझी पण वेळ चांगलीच येईल, पहिल्यासारखं तुझं पण होईल. ह्या गोष्टी मी तिला बोलत होती, ह्या गोष्टीचा मी तिला आधार देत होती. नाही की तिला मी नव्हती म्हणत की तू बरीच होणार नाही, तू चांगलीच होणार नाही, तू अशीच तुला चालायची येणार नाही, असं नव्हतं मी म्हणलं तिला, माहितीये का तुम्हाला. तर तुम्हाला जर काय माहिती नसेल ना तरच मला डबल ढुलकी टिबल ढुलकी म्हणत जा, तुम्हाला काय माहिती नसतं, कळलं का.
माहिती नसतं एक तर. हा, बघ जा.
आणि मी सहसा आहे ना मी बोलायचा प्रयत्न करत नाही, आता ती नाही का नाही काय बोलली काय नाही बोलली ही मला माहित नाही, पण तुम्ही तिथं बघून जी मला इथं बोला येतं ना त्याच्यावरती मी तुम्हाला बोलती. राहिला विषय आता करावण्याचा न करावण्याचा हे पण मी तुम्हाला सांगते. विषय काय झाला, दिवस उन्हाळा आहे बरोबर काय, उन्हाळा दिवस आहे, आपलं जेवण ही झाल्या काम ही झाल्यानंतर ना आपण निवांत बसतो. आणि आमच्याच गावाला नाही तर प्रत्येकाच्या गावाला आहे का नाही उन्हाळ्यात काहीही करमत नाही, बरोबर काय, कुठंच करमत नाही.
कुठंच करमत नाही, कुठंच नाही करमत आम्ही.
मग तसंच तुम्हाला सांगते, मी पोरगा घेऊन बसली होती, झोपली होती, तर आईला फोन केला होता, आईला मी बोलत होती. तर मी आईला म्हणलं की अगं काहीच म्हणलं उन्हाचं तर म्हणलं काहीच करमाना झालंय म्हणलं, नुसतं बघास बघास वाटतंय. तर आई बी तिकडं काय म्हणली की होय अगं इकडं बी म्हणली काहीच करमाना नुसतं बघास बघास वाटतंय, काहीच करमाना झालंय. मग ह्यो हेतू झाला तो होता. मग ही ह्यो ही तर ही बोलण्याचा हेतू काय झाला आणि तो बोलण्याचा हेतू काय झाला सांगा तुम्ही मला. माझं असं म्हणणं होतं का की आई मला बोलती मी तिला बोलती म्हणून मी तिला तिचं खच्चीकरण करते किंवा तुम्हाला सांगते तिला मागं खेचण्याचा प्रयत्न करते किंवा तुम्हाला सांगते की करमत नाही म्हणजे तिला तिच्या लेकीपाशी करमत नाही असं ती नाही म्हणली. ती अशी आई म्हणलेलीच नाही की तिच्या लेकीपाशी करमत नाही असं नाही ती म्हणलेली. ती म्हणली काय, मी पण म्हणली काय, मी असं म्हणलं की उन्हाळ्यात लय बघाच बघाच वाटतंय म्हणलं काहीच करमाना झालंय. तर ती काय म्हणली अगं हिथं बी म्हणले तसंच आहे काय करमत नाही म्हणली, पुरी ही शाळेत गेल्यानंतर म्हणले आम्ही दोघीच असतो बघाच बघाच वाटतं म्हणले काहीच करमत नाही. मग असं पण नको का बोलायला. आता आमच्या इथे जरी तिथं असले ना तर तुम्हाला सांगते लेकरांचा जीव आहे, करणार फोन बोलणार
कुठल्याला हो असं वाटतं होय तेव्हा की सगळी सारखी आहे लेकरं सगळी,
का लगेच तुम्हाला सांगते एक हेतू असला की लगेच दुसरा दाखवायचा काहीतरी.
आयला सगळी सारखी लेकरं असते ती ना.
आणि योग्य किती चुकीचे आहे फक्त दाखवण्याचा एक प्रयत्न. आणि लोक जे मला काय बोलतात ना तर तुम्हाला माहिती नसणार तुम्ही बोलत जाऊ नका, पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, कळलं. ब बराच दिवस झाला आता जसं तुम्हाला सांगते तिथं दवाखान्यात नेलंय का नाही तिला, जवळ दवाखान्यात नेलं सध्या जिथं जसं जसं तिला तिकडे दवाखान्यात नेलं का तसं जी मला काही लोक बोलतात ना की तुला बघवा नाही तुला बघवा नाही मला बघवा नाही, तर ही तुमचं चुकीचा दृष्टिकोन आहे, मला बघावतंय. आणि तेवढी मी माझ्या क्षमता पण ठेवते मला बघावण्याची, माहितीये का. मी असं कुणावर जळत नाही किंवा कुणावर असं जळून जळून कुणावर मी असं बोलायचा बी प्रयत्न करत नाही. मी आहे ना शांत असते, जेवढं मला शांत राहता येईल एवढं मी शांत राहते, माहितीये का. मी असं कुणाला बोलून कुणाचं मन दुखवत नाही किंवा काय नाही, किंवा कोण किती बरोबर आहे कोण किती चुक चुकीची आहे ही पण मी दाखवण्यात काहीही साध्य ठेवत नाही, कळलं. माझा एकच हेतू आणि उलट मी तर हा हे पण सकाळी माझं नाही तर बोलणं झालं की म्हणलं तुझं हिथं तरी काय आहे म्हणलं येऊन, उलट हिथं जरी आलं तर तुलाच कामधंदा करावा लागणार आहे म्हणलं, ते आव्याचं हे तुलाच करावं लागणार आहे म्हणलं, त्यांचं भाऊ भाऊ भांडणं झाले तडणं झाले तर त्यांची ती करतेली खातेली, तू कशाला टेन्शन घेते म्हणलं, तुझी लेक म्हणलं.
हो.
आणि मी एवढं पण म्हणलं ती तुला चांगल्या पद्धतीनं सांभाळते, तुला आयतं ताट देते, तुझा दवाखाना वेळेवरती करते, वेळेवरती तुला गोळ्या औषध देते, तर म्हणलं तुझ्या जीवाचं तू बघ.
म्हणलं एकच ही तू आता डोक्यात ठेवू की नीट व्हायचं बघ.
मुद्दा किंवा
मुद्दा ही बघ म्हणलं, फक्त तुझ्या तब्येतीवरती तू लक्ष दे आणि तुझ्या तब्येतीची तू काळजी घे आणि होता होईल एवढं तिच्या पद्धतीने ती तुला ट्रीटमेंट देते म्हणलं, तिचं बी मन दुखू नकोच. ही मी गोष्ट म्हणजे मी चांगलं बोलायला जाते त्यांच्याविषयी, ही मी किती चुकीचं आहे हे दाखवून देण्याचा ह्यांचा एक साध्य असतो, बरोबर आहे का नाही? तर मला वारंवार आहे ना या गोष्टी मी शांत असते, मला बो मला नको वाटतं बोलायला, कारण कसं आहे माहिती आहे, बोलण्यानं एकमेकाची मनं दुखते ती आणि बोलल्यानं तुम्हाला सांगते ही वादविवाद वाढतो. आणि सध्या मला माझं वादविवाद मला करायचा पण नाही.
वादी वाद वाढतो
एकतर आईची तब्येत नाही बरोबर, तुम्हाला सांगते ती सांगत असते वारंवार तिच्या तब्येतीमध्ये काय बिघड चाललाय, काय चांगलं चाललंय, ही आपलं तुम्हाला सांगते फोनवर ती मी बोलत असतो, फोन करते मी तिला, बोलते मी.
बरोबर बघ. हा.
आता आईला बोलायची काय चोरी आहे का? काय चोरी सांगा तुम्ही मला.
नाही काय नाही बोलायचं चोरी
जसं तुम्हाला सांगते आमच्या आमची आई आहे म्हणून तुम्हाला सांगते पुढं होऊन कसं का व्हायना चार पैशाचा तिला दवाखाना केला आम्ही, तशी तिची पण आई आहे, ती पण एक आईच्या आई आहे म्हणून आईच्या हक्काने आली, आईला घेऊन गेली, तिच्या पद्धतीने ती ट्रीटमेंट देते, चांगलं ट्रीटमेंट देते, योग्य ते ट्रीटमेंट देते ती, आणि ह्या ट्रीटमेंटतून तिला बरं पण वाटेल हीच आमची अपेक्षा आहे. असं नाही की ती ट्रीटमेंट देते म्हणून मला बघवत नाही, असं कधीच होणार नाही, माहितीये का. आमचं फक्त एकच हेतू आहे एवढा की फक्त तिनं लवकरात लवकर ते आईनं बरं व्हावं आणि लवकर कुणाच्याही कुणाच्या का कुणाच्या व्हायला प्रयत्नाला यश यावं, माहितीये का.
हा यश
आणि तुम्ही जे म्हणता ना हे राजाला फुगावते ना आव्याला फुगावते, तर मला कुणालाही फुगवायची काहीही गरज नाही. विषय एवढाच, कारण की भावांचं माझं पण होतं, पण मी कधी कुणाला मध्ये घेऊन बोलत नाही की मला हे असं बोलत मला ते तसं बोललं, पण कुणाचं कुणा कुणाचं काय झालं काय तिथं मला मध्ये घेते. हे असं आमच्या ह्याच्यामध्ये असतं, माहितीये का तुम्हाला. मी कधीच कुणाला मध्ये घेत नाही, पण मला प्रत्येक वेळा ह्यांना मध्ये घेतल्या जातं, शंभर टक्के घेतल्या जातं, माहितीये का. त्यामुळं बोलताना जरा तुम्ही पण सांगते भाऊ बहिणीनं, खरंच तुम्हाला काय माहिती नसतं तर तुम्ही बोलताना एखाद्या एखाद्याचं मन दुखलं असं तुम्ही बोलत जाऊ नका, कळलं का.
बोलत जाऊ नका.
आणि राहिला विषय काय तर माझ्या नाण्याचा लय हे आहे ना, नाण्याचं लय म्हणजे विचार करते ती, काय मी एवढा विचार करत नाही ती, पण काय लोक लय विचार करते ती, तर तुम्ही पण विचार करू नका, कळलं का.
पुढं पडते ना
माझ्या लग्नात झालं साधारणपणे सहा सहा सात एक सात आठ वर्ष होत आलं माझ्या लग्नाला, कळलं का. नांदली का नाही तुमच्यापाशी?
लागली की लागली
हा सारखं आता माहेरला येण्याचं माझं कारण एकच असतं, तुम्ही तर बघता वारंवार जसं सोशल मीडिया आहे ना त्या थ्रू तुम्ही बघत असता, कारण की कुठं जर काय झालं ना तर मला माहेरला यावंच लागतं, कळलं का. आणि आता ह्या वेळेची सुद्धा तुम्हाला गोष्ट तुमच्या डोळ्यासमोरचा रिझल्ट मी स्वतः सांगते, ह्या वेळेस पण जर माहेरला मी लवकर नसते आले ना.
मला.
तर त्या टायमाला तुम्हाला सांगते त्या आईचं कोणी खरं धरलं पण नसतं आणि तिला तुम्हाला सांगते वेळेवर तिचा दवाखाना झाला पण नसता.
काय नसतं हा काय नसतं झालं
ही पण मी तुम्हाला मी स्वतः सांगते, माहितीये का. ज्या टायमाला मी आली त्या टायमाला मी तिची परिस्थिती बघितली, तिची परिस्थिती मला बघावली नाही, कारण की तिची परिस्थिती ती नव्हती. जशी पहिले तिची परिस्थिती होती ना तशी ती तिची परिस्थिती नव्हती, माहितीये का. हाय या शरीर तुम्हाला सांगते तिला रात्रीचं दवाखान्यात नेलं, तिथं रिझल्ट नाही पडला म्हणून लगेच दुसरीकडे दवाखान्यात नेलं तिला. रुपयातलं चाराने तिला तिथं फरक पडला, कळलं. रुपयातलं पारच तिथं बंजी पडली होती ना घरी, ती रुपयातल्या चाराने तिला फरक पडला. आणि तुम्हाला सांगते जसं पोटच्या लेकराला सांभाळतात ना तसंच मी पण तिला दवाखान्यात सांभाळायचा प्रयत्न केला आणि ती तिनं सांगून द्यावं की तिला सांभाळलं का नाही मी, कळलं.
फरक पडला
तर ती माझी बहीण जरी असली किंवा मी जरी असले ना तर आम्ही दो म्हणजे ती पण तिच्या दृष्टिकोनातून आईला वेगळं म्हणजे हे असं त्रास होण्यासारखं काय करणार नाही किंवा मी पण माझ्या आईला त्रास होण्यासारखं काहीही करणार नाही. ती ट्रीटमेंट घेते तर ती मला बघावताय, उलट चांगलं आहे. आणि ह्याच चांगल्या गोष्टी मी माझ्या आईला पण सांगण्याचा प्रयत्न करते की आई म्हणलं जरी म्हणलं तू आजारी असलीस ना, जरी तू आजारी आहे ना तर म्हणलं की आता हे काय सर्दी खोकल्याचं दुखणं नसतं की लगेच म्हणलं सर्दी खोकल्याचं दुखणं जे असतं ना.
हा
तर फोन आला होता, ती काय झालं तुम्हाला सांगते भाऊ बहिणीला, ती नात्यातनं माझी जी बहीण आहे ना तिचा बी देवदेव आहे, ती पण सारखाच फोन करते आई म्हणून.
हा देव देव त्यांचा हा
तर म्हणलं येते. तर तुम्हाला सांगते माझी जी बहीण ट्रीटमेंट घेते ना ती योग्य ती ट्रीटमेंट घेते. आणि उलट माझं तर वैयक्तिक मत तिला पण आहे माझ्या व्हिडिओ थ्रू, कारण की तिचं माझं बोलणं होत नाही. जवळ आई नीट होत होत नाही ना तवर तिनं लावू पण नाही, आणि नीट झाली तरी पण तिनं लावू नाही. माझ्या आईला पण माझं मत आहे की तू तिथंच राहा, इथं काहीही नाही तुझं.
लावा नाही हा काय
राहिला विषय त्या आव्याचा, आव्या जर भावाबर चांगला राहिला तर तुला सांगते ती पण त्याला चांगली सांभाळ, त्याला असं नाही की ती वाऱ्यावर सोडलेलं आहे त्याला, कळलं. आणि मला तर का आता ह्याच्यातून मी तुम्हाला जर मला चुकीचं ठरवायचं तर मला चुकीचं ठरवा, मला बरोबर ठरवायचं तर मला बरोबर ठरवा ठरवा तर तर तुम्ही चुकीचं ठरवणार आहे तर मला माहितीच आहे. कारण की एखादा माणूस जर तुम्हाला सांगते चांगलं स्वतःच्या थ्रू जर बोलायला गेलं ना तिथं पुरं चुकीचं ठरतो, बरोबर आहे का? तर असू दे, चला बाय बाय. बोलायचं नव्हतं पण मला एवढं बोलायचं आलं, कारण की कसं आहे प्रत्येक वेळेला माणूस चुकीचा नसतो. आणि त्याला काय करा एखादा त्या आव्याचं पण अशाच काही गोष्टी झाल्या, ते चुकीचं असलं नसलं चुकीचं किती आहे ही कुठल्याही माणसाचं आहे का ना, एखादा माणूस पुरेपूर चुकीचा नसतो, चुकीचा असतो पण एवढा चुकीचा नसतो.
चुकीचं ठरवते तीच उभा राहू त्यांना बोलू राहू
पण त्याच मध्ये त्याला बोलून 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 किती चुकीचं आहे ही दाखवून त्याला फक्त प्रयत्न असतो, सारखं त्याला चुकीचं ठरवायचं, सारखं त्याला चुकीचं. अरे काय कशामुळं कशासाठी काय भेटतं?
काय भाऊ बहिणीचं काय
हा
वाटायचं लोकांना काय भेटते आता काय भेटते
आता मी राहिली, मी माहेरात राहते, मी काय कुणाचं आणून खाते का, कुणी काय मला पुरवतंय का?
नाहीच
अवघडच आहे बाबा, खरंच लय अवघड आहे.
मला ला माझ्या आजारी पडल्या म्हणून राहायचं आले तर कशा राहायचं आम्ही
अरे मला आता सुद्धा पोरं काय म्हणते ती,
हो म्हणते ते.
जाऊ नको म्हणतात का मला की तू गेल्यानंतर ना पोरग बारक आहे इथं कसं व्हायचं राह म्हणतात.
हो बघा पोरगा
पण म्हणलं की येईन म्हणलं मी परत दहा बारा देव दहा बारा दहा बारा दिवसांनी म्हणलं चक्कर मारेन म्हणलं मी तुमच्यावर तुमच्याकडं.
आणि येणारच आहे. हा परत येणारच आहे दहा दिवसांनी येणारच आहे बाबा बहिणीनो. सध्या असं आहे की सध्या जरा तब्येत बरोबर नाही माझी, त्याच्यामुळे काय आहे,
बाहेरच्या माणसाला माझी काही चिंता नसते, मला काय नसते, पण काय लोक बघणार नसले माझी काय काय चिंता पडते, लय चिंता पडते, आपाड चिंता पडते.
लय चिंता आहे. काय सांग चिंता नाही
मग काय बाय त्यांचं मी घेऊन येते का कुणी मला काय देत, खाया पिया मला कुणी घालतात.
काय देते काय नाही.
राहिला विषय बघा, मी जर नांदली मी माझ्या नवऱ्यापाशी तर माझं कल्याण होईल, मी माझ्या नवऱ्यापाशी नाही राहिले तर माझं नुकसान होईल.
हो नुसतं हा दुसरं काय
मा राहायचं नाही राहायचं माझा वैयक्तिक प्रश्न. आता वैयक्तिक तुम्ही पर्सनल लाईफ मध्ये पण गुसू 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 बोलताय त्याच्यातले, म्हणजे काय बोलावं बाबा तुम्हाला. हा जी माझी काय ठराविक असतं तर एक शब्द बोलतात ना योगिता तू आता जा आपलं झालं आईला बरं वाटत असं तू तू जा तुझ्या घरी राहा आपलं, ही जी बोलतात ना ही ठराविक बोलतात आणि मनापासून बोलतात ही चांगलं मला सांगतात. कारण की जास्त पण कसं आता झालंय म्हणल्यानंतर ना इथं काय राहिलं आणि तिथं काय राहिलं एकसारखं झालं, पण काय प्रॉब्लेम असते तर आपण काय असं का रोज जा हिथंच आहे तिथंच आहे हिथंच पडत पडली तिथंच पडत पडली डबल ढोलकी टिबल ढोलकी, अरे काय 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 कवर कशासाठी कशामुळं?
हा त्रास आले हा काय बाबा बहिणी
हा बाबा उठलाय काय? हा पोरगा उठलाय
आता कसं आहे, आता आजारी पडल्यामुळे राहायचं आलं बाबा बहिणीनो, तर कशा राहिलं असते.
आणि त्यात माझ्या पायाला झालं इन्फेक्शन. हे म्हणले कुठं क दवाखान्यात कळमला का कळसला कुठं
हा इन्फेक्शन झालं या दवाखाना करायचा आहे बाबा बहिणीनो, पायाला जरा नाही झालं इन्फेक्शन वाढत चाललंय.
पळस देव आहे की आमच्या पळस देव.
पळस देव हो का मायरेला माहिती आहे पळस देवला,
पळस देव मायराला माहिती आहे बघा बाबा बहिणीनो, पळस देव कुठं आहे.
पळस देव पळस देव. हा बरं त्याला असू द्या, चला मायरा सर. आता म्हणते लय बोलली लय बोलली माहेरला आल्यावर लय बोलती, सासरला गेल्यावर इथं तोंड गप पडतं असं म्हणते आता मला.
अगं जाऊ आता थांबते. ओके.
लय बोलली आता बहिणी, लय बोलली.
पण आता आमच्याकडे गा गाण्याचे आवाज इथं तुम्हाकडं गाणं चाललंय म्हणून मला मोठ्यानं बोलावं लागतं. आणि माझं खोटं वाटत असं तर तुम्हाला दाखवणार नाही. आहे का असे गाणे चालू असते ते आमच्याकडं, म्हणून मला इथं मोठ्याने बोलावं लागतं, याने करून तुम्हाला ऐकायला आलं पाहिजे व्हिडिओ मध्ये माझ्या. नाहीतर लगेच आता मला म्हणते लय मोठ्यानं बोलतील, लय बारक्यानं बोलतील, लय हळूनं बोलतील. राजा झोपलाय काम करून येऊन, बाब्या उठला.